एस सीच्या आणि एस टीच्या आरक्षणाच्या इकडे पाहू नका, डोळ्यात काढले जाईन, हात लावा हात कापल्या जाईन, पाय लावा तर पाय कापल्या जाईन, आणि पुरे अंग टाका ना पुरं कत काटल्या जाईन, जिता काढल्या जाईन. एस सीच्या आणि एस टीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे. आणि एस टी आरक्षण आणि एस सी आरक्षण धोक्यात आहे. आणि माझ्या भावांनो जागे व्हा, लवकरात लवकर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि शेअर करा तुमच्या भावाला, बहिणीला, सगळ्या लोकांना. भीम, जय शिवराय, जय लोहार, जय ओबीसी, सगळ्यांना माझा सप्रेम जय भीम. माझ्या महाराष्ट्रातील एस सी, एस टी आणि ओबीसी बांधवांनो, आर आपलं आरक्षण धोक्यात आहेच. आणि जास्त करून एस सी आणि एस टी माझ्या बांधवांनो सांगतो तुम्हाला का आपल्याला आता रस्त्यावर निघायचं आहे, कारण आपली जे आरक्षण आहे हे धोक्यात आहे. एस सी आणि एस टी माझ्या बांधवा, समजला काय? कारण आपल्याला काही मनुवादी लोक, काही सवर्ण लोक आपल्या जातीमध्ये घुसण्याचा प्रयत्न चालू आहे, आपल्या आरक्षणा आरक्षण घेण्याचा प्रयत्न चालू आहे. कारण आपली एक पिढी वरतं काय गेली त्यांच्या डोळ्यात खुपून राहिलं हे. त्या कारणामुळं मी तुम्हाला सांगू इच्छितो, हा जास्तीत जास्त शेअर करचा व्हिडिओ हा, आणि जास्त करून एस सी आणि एस टीपर्यंत जास्त पोहोचवा हा व्हिडिओ माझा, माझ्या आदिवासी बांधवांनो. कारण आपलं आरक्षण संपलं ना, आपल्या आरक्षणामध्ये कोणी हे मनुवादी लोक घुसले ना तर आपल्याला भीक मागण्याची पाळी येणार, आपले मुलं लागणार नाही बरं कायच्यातच, कारण सगळे फायदा ते लोक घेणार. त्या कारणामुळे माझं एकच म्हणणं आहे, जास्तीत जास्त व्हिडिओ हा शेअर करा आणि लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. आणि एस टी माझे बांधव, आपला आरक्षण हेटण्याचा प्रयत्न चालू आहे. आपल्याला हा आता आगाऊ व्हायचा आहे, आपल्याला रस्त्यावर निघायचं आहे, कारण आपलं आरक्षण हे धोक्यात आहे. आणि काही सवर्ण लोक म्हणा, काही मनुवादी लोक आपल्या आरक्षणात घुसण्याचा प्रयत्न चालू आहे. आपली पिढी एक काय साहेब काय बनली तर याच्या डोळ्यात घुसून राहिलं हे, आणि घुसून राहिलं तर राहिलं तर आपलं आरक्षण मिटवण्याचा प्रयत्न चालू आहे. कारण काही जुमलेबाज लोक आहे, काही मनुवादी लोक आहे आणि सवर्ण लोक आहे की आपलं आरक्षण मिटवण्याचा प्रयत्न चालू आहे. कारण आपले लेकरं जे माती खुदीत राहणारे, दोनशे रुपये रोजानं काम करणारे लेकरं होते आपले, गावठी काम गवंडी काम करत होते, ते खुर्चीवर बसून राहिले आणि याचे लेकरं त्याच्या हात त्याच्या हाताखाली काम करून राहिले, तर याच्या डोळ्यात ते भरून राहिलं. त्या कारणामुळं हे लोक आपलं आरक्षण घेण्याचा प्रयत्न चालू आहे. समजलं काय? ज्या मान ज्या लोकांनी बाबासाहेबाचं नाव घेतलं नाही, बाबासाहेबाला कधी पूजलं नाही, बाबासाहेबाचे कधी विचार डोक्यात घेतले नाही, बाबासाहेबाला जातीने हिनवल्या गेलं, हे लोक आता बाबासाहेबाचं आरक्षण घेण्याचा प्रयत्न चालू आहे आणि एस सीमध्ये आणि एस टीमध्ये येण्याचा प्रयत्न चालू आहे. हे माझं असं मत आहे माझ्या एस टी आणि एस एस सीमधल्या भावांनो, आदिवासी बांधवा भावांनो, की आपल्याला आता रस्त्यावर निघायचं आहे आणि आपला एकोपा दाखवायचा आहे. कारण हे लोक आपल्याला जंगल खेटे बनव बनवण्याचा प्रयत्न चालू आहे. आपण जिथं होतो तिथं ठेवण्याचा प्रयत्न चालू आहे. कारण आपले मुलं खुर्चीवर बसून राहिले हे त्याच्या डोळ्यात झोमून राहिलं त्यांना. त्या कारणामुळं हा जास्त करून जास्तीत जास्त शेअर करा आदिवासी बांधवांनो, एस सी बांधवांनो. हां, माझं हे मत आहे की आपल्याला लवकरात लवकर रस्त्यावर उतरायचं आहे, कारण आपलं आरक्षण धोक्यात आहे. काही गुल काही लोक आपल्या आरक्षणात येण्याचा प्रयत्न चालू आहे आणि त्यांना आरक्षण भेटू दे द्यायचं नाही आहे. कारण त्यांना आरक्षण भेटलं तर आपल्याला त्यांची गुलामगिरी करावं लागेल. कारण जसे पहिले गुलामगिरी करत होतो आपण, तर आताही करावं लागेल. कारण आपला समाज जरासा काय समोर समोर गेला तर यांच्या डोळ्यात जळून राहिलं. त्या कारणामुळं हे पण आपल्या या आरक्षणामध्ये घुसून राहिले. हे म्हणून राहिले की हैदराबादी गॅजेटमध्ये आमचे नाव आले आहेत, आम्ही एस सीत आलो, आम्ही एस टीत आलो. तर त्यांना एकच सांगायचं आहे, अगोदर शूद्र म्हणून जन्म घ्यावा लागते, शूद्राच्या पोटी जन्म घ्यावा लागते, ढुंगणाले फळान घ्यात मडकं बांधा लागते, तेव्हाच आरक्षण भेटत असते. हे आपल्याला दाखवायचं आहे माझ्या एस टी बांधवांनो आणि माझ्या एस सी बांधवांनो, आपलं आरक्षण धोक्यात आहे, धोक्यात आहे, धोक्यात आहे. नाहीतर यायनं आरक्षण घेतलं आपलं, सगळे लोक आले आपल्या आरक्षणात, तर आपलं आरक्षण हे कमी पडणार आपल्याला आणि त्याचेच लेकरं लागणार, आपले लेकरं लागणार नाही. कारण आपण एवढे वंचित पिढी शोषित आहे की आपण <coughs> त्याची बरोबरी करू शकत नाही, कारण ते पैशाने अदल्याने मोठे आहे आणि तुम्हाला माहीत आहे कुठे पैसाच चालतो जास्त करून. समजलं काय? आरक्षण तर भेटणारच त्यांना, पण पैसा त्यांच्याकडे भरपूर आहे, आपल्यापेक्षा आपल्यापाशी कमी आहे. त्या कारणामुळे मी सांगतो सांगत आहे तुम्हाला की आपल्याला रस्त्यावर निघायचं आहे, त्यांना धडा शिकवायचा आहे, त्यांना सांगायचं आहे की आमचं आरक्षण घेऊ शकत नाही. समजलं काय? त्यांना दाखवायचं आहे आम्ही आदिवासी काय आहे, आम्ही एस सी काय आहे. समजलं काय माझ्या भावांनो? जास्तीत जास्त शेअर करा हा व्हिडिओ, कारण आपलं आरक्षण हे धोक्यात आहे, धोक्यात आहे, धोक्यात आहे. एस टी असो एस सी असो माझा भाऊ, आपल्याला एकोपात यायचं आहे, आपल्याला एकामेकाचा साथ घ्यायची आहे. कारण नाहीतर आपलं आरक्षण हे सवर्ण लोक म्हणा, काही मनुवादी लोक आपलं आरक्षण हेटकण्याचा प्रयत्न चालू आहे, हे माझं मत आहे. कारण आपल्या एस टीमधल्या एस सीमधले काही वर्ग म्हणा, काही मुलं म्हणा, किती पर्सेंट मुलं म्हणा मुली म्हणा, फक्त पाच पर्सेंट मुली हे साहेब खुर्चीवर बसलेले आहे, बाकीचे सगळे जंगल खेटेच आहे. एस सीत असो का एस टीत असो, विचार करा तुम्ही. आणि आपली पिढी अजून समोर जायची आहे. आता प्रयत्न चालू आहे. आता समजलं आपल्या शिक्ष आपल्या एस टी आणि एस सी समाजातल्या बांधवांना का शिक्षण महत्त्वाचं आहे. आता आपण शिकायला लागलो, आता शिकायला लागलो, आता शिकायला लागलो तर आपली एक पिढी जराशी समोर काय गेली की त्यांच्या डोळ्यात हे झालं की हे साले लोक शिकून राहिले, आता आपली बरोबरी करायला लागले, यायले त्याची अवकात दाखवा लागते. तर मग काय की याचे आरक्षण आपण घेऊन घ्यावं, आपले याचे याच्या आरक्षणात आपण येऊन जाव. त्या कारणामुळं हे लोक काय करू राहिले की आपल्या एस टी आणि एस सीच्या आरक्षणामध्ये येण्याचा प्रयत्न चालू आहे. यांचा डाव रचला आहे यांनी. <coughs> आणि हे जे पूर्ण सरकार सवर्णाच्या लोकांच्या हातात आहे, त्या कारणामुळं आपल्याला एकोपात यायचं आहे. आणि आपल्याला जे काय आहे, आपल्या आरक्षणाला जर धक्का लागत असेल तर आपल्याला त्याच्या ना त्याच्यावर आपल्याला काय करायची आहे, गर्जना करायची आहे. काय सांगत आहे मी तुम्हाला, आपलं आरक्षण धोक्यात आहे, आपलं आरक्षण धोक्यात आहे. एस टी असो, एस सी असो, आपलं आरक्षण धोक्यात आहे. कारण बाबासाहेबांना दिलेलं तेरा पर्सेंट आरक्षण एस सीसाठी आणि साडेसात पर्सेंट आदिवासी भावांसाठी दिलेलं आरक्षण आहे. हे आरक्षणामध्ये लोक येण्याचा प्रयत्न चालू आहे. माझं एकच म्हणणं आहे त्या बाकीच्या लोकांना, जे लोक येऊन येण्याचा प्रयत्न चालू आहे ना, त्यांना एकच माझं म्हणणं आहे, अबे शायनाई हो, तुमच्या बापानं दिलं नाही आम्हाला आरक्षण का तुमच्या परदादानं दिलं नाही? आमच्या बापानं दिलं. आमच्या आरक्षण पाहिजे असेल तुम्हाला तर गांडीले फळान गळ्यात मडकं बांधा लागन, तेव्हाच तुम्हाला आरक्षण भेटन. समजलं काय? तुम्ही नावी असो का म, को- धोबी बांधव असो, कोणी पण असो, त्यांना माझं एकच म्हणणं आहे का भाऊ, सवर्णा सवर्णाचा जेव्हा काळ होता तेव्हा तुम्ही आमचे केस कापत नव्हते, कपडे धुत नव्हते. आता तुम्ही आमच्या समा आमच्या एस सीमध्ये आणि आर एस एस सीचं आरक्षण घेण्याचा प्रयत्न चालू आहे. हा शूद्र बनांना शूद्र म्हणाना तुम तुम्ही आगात आवाशीन ना तुमच्या, आमच्या अंगात आवाज येते ना, काय येतं आमच्या आरक्षणात? फुकट चाललं काय, दानपून लागलं काय? हा हे माझं असं म्हणणं आहे. माझा एस टी बांधव, एस सी बांधव हा जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर कर आणि लोकांपर्यंत पाठव हा, कारण लवकरात लवकर आपल्याला रस्त्यावर निघायचं आहे आपले निळे झेंडे घेऊन. कारण यांना सबक शिकवल्याशिवाय पर्याय नाही. कारण हे लोक जातीवाद करून तर राहिलेच राहिले, पण हे आपलं आरक्षण हिटकण्याचा प्रयत्न चालू, आपल्याला गुलामगिरीत ढकलण्याचा प्रयत्न चालू आहे. आपल्या एस सी आणि एस टीच्या आरक्षणामध्ये आले ना तर आपले मुलं, कोणचेही मुलं म्हणा, आपले नोकरीवर लागणार नाही, पदावर मोठ्या मोठ्या बसणार नाही, खुर्चीवर बसणार नाही. आपल्याला जंगल खेटा लागन, वावरात काम करायला लागन, लोकांच्या लोकांची गांड धुवा लागन. समजलं काय? माझं काय म्हणणं आहे की लोकांची गांड धुवाची असन तर नका मागू, देऊ घेऊन द्या, देऊन द्या त्याला पूर्वच्या पूर्व तुमचं आरक्षण. लोकांची गांड धुवाची असन तुम्हाला तर, तुम्हाला तुमचं पोरगं तुम्हाला साहेब व्हा आणि पाहत पाहायचं असन तर आरक्षण आपल्याला वाचवा लागन. नाहीतर हे लोक आपलं आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. कारण हे चौतडल्यासारखे पाहूनच राहिले. मटणाची बोटी कशी सगळेजण ते कु- एखादं जनावर कसं मटणाची बोटी पाहते, सगळेजण ता करते लांडग्यावानी, त्यासारखे ते करून राहिले. म्हणून म्हणत आहे मी तुम्हाला का आपल्याला हा जागा व्हायचा आहे. झोपून राहू नका, दारू पिऊ नका, मटण खाऊ नका. हा लोकायचं माय म्हणणं एकच आहे, दारू मटण प्यायचे असन तर तेव्हा प्या, नशा नशा करायची असेल तर आरक्षणाची करा, कारण आपलं आरक्षण धोक्यात आहे माझ्या भावांनो. हा जो आरक्षण मागत असन त्याला कच्चं खा. ढोरा मटण, ढोराचं मटण खाल्ल्यापेक्षा त्याचं मटण खाऊ आपण, कच्चं खाऊ. आपलं आरक्षण घेऊ देऊ नाही, कारण बाबासाहेबांना आरक्षण दिलं आहे आपल्याला, कोणाच्या बापानं दिलं नाही आहे. हे माय म्हणणं आहे. आणि आमच्या आरक्षणाला धक्का लागला पाहिजे नाही, नाही तर जिता काढल्याशिवाय राहणार नाही. समजलं काय? अरे बिंदास आमच्या घरी दहा दिवस जेवायला या, बिंदास जेवायला या, महिना दोन महिने पोचतो आम्ही तुम्हाला. पण आरक्षणाच्या धक्का लागला नाही पाहिजे, डोळ्यातून पा डोळ्यांनी पडले पाहिजे.